नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त मोकळी सुटसुटीत अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी chiken biryani घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कशी तयार करायची ते बघणार आहोत. कुठलाही तामझाम न करताना अगदी पटकन होणारी ही बिर्याणी आज आपण कढईमध्ये बनवलेली आहे. तर chiken biryani बनवण्यासाठी अर्धा किलो एवढं स्वच्छ धुतलेलं चिकन मी घेतलेलं आहे. हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम इथे मी दही वापरलेलं आहे. दही घेत असताना अगदी ताजं फ्रेश घ्या, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आता यासोबतच यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे धणे पावडर घालते आहे, दीड चमचा एवढी मी धणे पावडर घातली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. एक मोठा चमचा भरून इथे तयार बिर्याणी मसाला घातलेला आहे. त्यासोबतच इथे मी अर्धी लिंबूची फोड घेतलेली आहे. लिंबूचा रस यामध्ये घालायचा आहे. लिंबूच्या रसामुळे छान चटपटीत अशी टेस्ट येते. त्यानंतर भरपूर पुदिन्याची पानं घालायची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालते आहे. तर दोन चमचे भरून मी इथे आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. आता घालून घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित चिकनला असं मस्त लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे चिकन ओव्हरनाईट रात्रभर सुद्धा असं मॅरिनेट करून ठेवू शकता. आता यामध्ये तळलेला कांदा घालायचा आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी इथे तळून घेतलेले होते, त्यापैकी एक कांदा साधारण इथे मी वापरलेला आहे. आता व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे आणि साधारण एक तास आपल्याला हे चिकन असंच मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इथे तांदूळ तयार करून घेऊया. तरी इथे मी तीनशे ग्रॅम एवढा राजभोग तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे बासमती तांदूळ वापरू शकता, कुठलाही लॉंग ग्रेन तांदूळ इथे वापरायचा आहे, त्यामुळे बिर्याणी खूप छान तयार होते. घेतलेला तांदूळ दोन तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तांदूळ कमीत कमी अर्धा ते पाऊण तास असा भिजत घालायचा आहे. तांदूळ व्यवस्थित भिजला तर तो शिजतो सुद्धा खूप छान. आता हा तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथे काही खडे मसाले या बिर्याणीसाठी लागणार आहे. तर ते खडे मसाले काय काय घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी जावित्री घेतलेली आहे, रामपत्री घेतलेली आहे. त्यानंतर एक इंच साधारण इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. चार पाच मिरे आहेत, चार पाच लवंग घेतलेले आहे, दोन चक्रफूल घेतलेले आहे, दोन वेलदोडे, एक मोठी विलायची, एक चमचा भरून जिरं आणि दोन तमालपत्र घेतलेले आहे. आता आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आधीच मी इथे गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आली, यामध्ये तीन उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. त्यानंतर घेतलेले खडे मसाले घातलेले आहे.
आता या गरम पाण्यामध्येच छान मीठ घालायचं आहे, भरपूर मीठ घालायचं आहे म्हणजे भाताची चव छान येईल. त्यानंतर या पाण्यामध्ये अर्ध लिंबू मी इथे पिळून घेते आहे. लिंबूचा रस घातल्यानंतर पाणी तुम्ही पाहू शकता रंग चेंज झालेला आहे. लिंबूचं साल सुद्धा घालायचं आहे, यामुळे बिर्याणीला चे जी टेस्ट आहे, फ्लेवर आहे तो छान येईल. पाणी व्यवस्थित ढवळून घेतलं. आता या उकळत्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालायचे आहे आणि तांदूळ ऐंशी ते नव्वद टक्के व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे भरपूर असे मी खडे मसाले वापरलेले आहे. त्यानंतर तयार बिर्याणी मसाला घेतलेला आहे, म्हणून इथे आपला एक्स्ट्राचा कुठलाही मसाला मी वापरलेला नाही. जास्त मसाला अजून तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कुठलाही घरगुती काळा मसाला वापरू शकता. आता तांदूळ तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असा शिजलेला आहे. आपल्याला तांदूळ बरोबर ऐंशी ते नव्वद टक्के एवढा छान शिजवून घ्यायचा आहे. आता तांदूळ छान शिजलेला आहे आणि शिजवून घेतलेला हा तांदूळ कुठल्याही अशा छिद्राच्या चाळणीवर काढून घ्यायचा आहे. गॅस मी बंद केलेला आहे. यामध्ये जी लिंबूची फोड मी घातलेली होती ती काढून घेते, कारण बिर्याणीमध्ये लिंबूची फोड ठेवली तर ती शिजल्यानंतर कडू होईल. आता बिर्याणी तयार करायची आहे, त्यासाठी मोठ्या जाड बुडाच्या कढईमध्ये तेल गरम झालं, यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो घातला. त्यानंतर एक चमचा साधारण आलं लसूण पेस्ट घालायची आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट आपण मॅरिनेशनच्या वेळेस वापरलेली आहे. टोटल तीन चमचे इथे मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर एक टोमॅटो आहे मोठ्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे आणि व्यवस्थित कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा टोमॅटो वाटून घ्यायचा असेल तर तुम्ही याचं वाटणसुद्धा तयार करून घेऊ शकता. साधारण मिनिटभर कांदा टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये हलवून घेतली. त्यानंतर यामध्ये आता हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. अर्धा किलो इथे मी चिकन घेतलेलं आहे, त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे, परंतु अर्धा किलोसाठी तुम्ही अर्धा किलो तांदूळ वापरला तरी चालेल. आता हे जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं होतं हे व्यवस्थित असं या कढईमध्ये तेलात छान असं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि मोठ्याच आचेवर साधारण पाच मिनिटं हे चिकन असं मस्त हलवून घ्यायचं. हळूहळू हे जे चिकन आहे ते आपल्या अंगी जे पाणी आहे, मॉइश्चर आहे ते सुद्धा रिलीज करेल. झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर हे चिकन मी आता साधारण पाच ते सात मिनिटं येथे शिजवून घेतलेलं आहे. चिकन आपल्याला खूप जास्त मऊ करायचं नाही, थोडीशी कसर राहिली पाहिजे, कारण नंतर ते बरोबर भातासोबत शिजलं जातं. आता तुम्ही पाहू शकता अजून अर्धवटच इथे शिजलेलं आहे हे चिकन. त्यासाठी पुन्हा मी यावर झाकण ठेवते आहे आणि पुन्हा पुढच्या साधारण पाच ते सात मिनिटांसाठी हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजण्यासाठी तसा जास्त वेळ लागत नाही. आता इथे गॅसची फ्लेम थोडी मोठी गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता चिकनने खूप सारं पाणी असं रिलीज केलेलं आहे. आपण दही घातलेलं आहे त्यामुळे दह्याचं सुद्धा इथे पाणी सुटतं. आता इथे ही लेग पीस सर्वात जास्त मोठं होतं म्हणून लेग पीस मी इथे चेक करते आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हे लेग पीस सुद्धा छान शिजलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला हा शिजवून घेतलेला भात घालायचा आहे. जर तुम्ही ही बिर्याणी कुकरमध्ये बनवत असाल तर कुकरमध्ये फक्त दोन शिट्या आपल्याला काढायच्या आहे. त्यानंतर तुम्ही पुढची प्रोसेस सेम कुकरमध्ये करू शकता. शिजवून घेतलेला पूर्ण भात इथे मी असा कढईमध्ये या चिकनवर पसरवून घेतलेला आहे. जर तुम्हाला लेयर द्यायचे असतील तर तुम्ही लेयरसुद्धा देऊ शकता. आता याच्यावरून पुन्हा पुन्हा असा हा तयार बिर्याणी मसाला मी घातलेला आहे. रेडीमेड तयार असा हा बिर्याणी मसाला मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर इथे हळदीचं दूध घालते आहे. फूड कलर तुम्ही वापरू शकता, केसरयुक्त दूध तुम्ही घालू शकता. सध्या माझ्याकडे केसर नव्हतं म्हणून इथे हळदीचं दूध घातलेलं आहे. आता यावर भरपूर असा पुदिना आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. पुदिना जास्त घातल्यामुळे बिर्याणीला छान स्वाद येतो. त्यानंतर पुन्हा यावर तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर इथे दोन मोठ्या आकाराचे मी कांदे तळून घेतलेले होते आणि आता यावर शुद्ध तूप घालायचं आहे. देशी तुपामुळे किंवा या गावरान तुपामुळे बिर्याणीला छान सुव सुगंध येतो, स्वाद छान येतो आणि हा जो भात आहे तो छान असा मऊ तयार होतो. भाताचे जे दाणे आहेत ते मऊ होतात, नरम राहतात. आणि आता यावर जे तांदूळ आपण शिजवून घेतलेलं पाणी होतं ते पाणी इथे दोन ते तीन चमचे मी इथं घातलेलं आहे. या पाण्यामुळे सुद्धा हे चिकन छान शिजेल आणि भात सुद्धा मऊ होईल. आता इथे पक्क असं झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. पंधरा ते वीस मिनिटं अगदी मंद आचेवर मी इथे ही बिर्याणी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. या बिर्याणीला दम दिलेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर लगेचच झाकण न उघडता दहा पंधरा मिनिटं ही बिर्याणी अशीच आपल्याला झाकून ठेवायची आहे. झाकण उघडण्याची अजिबात घाई करायची नाही. आता साधारण दहा ते पंधरा मिनिटांनंतर इथे मी हे झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता बिर्याणी किती मस्त इथे फ्लेवरफुल तयार झालेली आहे. आता कशी झालेली आहे बिर्याणी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी छान असं सॉफ्ट हे चिकन सुद्धा शिजलेलं आहे आणि जो तांदूळ आहे तो अजिबात चिकट झालेला नाही, कच्चा राहिलेला नाही. बिर्याणी तुम्हाला इथे फोडून सुद्धा दाखवते आहे. कुठलाही तामझाम न करताना अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही बिर्याणी बनवलेली आहे. जे चिकनचं पीस आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, छान इथे परफेक्ट असं हे चिकनचं पीस सुद्धा शिजलेलं आहे. आणि आता ही अशी गरमागरम वाफाळती बिर्याणी तुम्ही सर्व करू शकता कुठल्याही रायत्यासोबत, कोशिंबीरसोबत आणि एन्जॉय करू शकता. आजचा हा बिर्याणीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.